गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण सोफा आणलाय नवीन. हो का?
नवीन सोफा आणलाय. मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही सोफा घेतलाय अं, नवीन. करेक्ट काय तुला आवडला का? कुणाच्या आवडीचा आहे? तुझ्या आहे का?
असलं कर मला.
असला कलर आवड आवडत होता यशला, तसला कलरचाच आणलाय. तर अशा प्रकारे आणलाय सोफा. आणि हा आमचा जुना सोफा लई दिवस होता. तर ये यश इकडं. तर मित्रांनो, तुम्हाला आम्ही काल पुण्याला गेलो होतो, तर पुण्याहून काय काय आणलं ते दाखवतो. पहिलं तर आम्ही मेट्रोमध्ये बसलो होतो. यश सांगाल कुठं कुठं गेलतो. ये यश, कुठं कुठं गेलतो आम्ही? कुठं कुठं गेलतो आम्ही पुण्यात?
पुण्याला अजून मेट्रो
मेट्रोत. अजून कुठं? सायकल कुठं पाहिली?
स्केटिंग स्केटिंग
स्केटिंग पाहिली होय. मित्रांनो, डिकॅथलॉनला गेलतो, तिथं त्यांनी तो व्हिडिओ पाहिला बायांनी काढलेला, त्यात स्केटिंग घेतली होती. तर चला तुम्हाला दाखवतो काल काल काय काय आणलं. ये यश. तर मित्रांनो, बेसिकली तर हा एक माईक आणला, तर हे आपण कनेक्ट करून पाहूया. तुम्हाला दाखवतो गोप्रोला कनेक्ट करून काय झालंय. कालपासून लाईट नाही आमच्याकडं. त्यानंतर ना ही एक बॅग घेतली मी. ही बॅगमध्ये म्हणजे आपलं कुठं गाडी सगळं साहित्य ठेवून फक्त एवढं पाण्याची बॉटल आणि घेऊन जाण्यासाठी ही बॅग आणली. तर यश ती नको उघडू. आणि इकडं तुम्ही पाहिलं तर काय काय आलं होतं आपल्याला ह्याच्याकडून. तर यश मोबाईल पकड. ते यशला नाही स्टॅबिलिटी जमत, तर ह्यातनं काढ एक एक सामान. चल. तर हे आपल्याला ह्याच्यातनं भेटलं होतं मोटूल कंपनीकडून. तर पहिलं हे च- दोन आहे चेन क्लीन आणि चेन लूब. त्यानंतर ना ते का गाडी पुसायचं कापड आहे. त्यानंतर ना हा एक टी शर्ट आहे आणि ही एक जॅकेट आहे. तर आणि हा एक टी शर्ट आहे. थांब यश, दर पकड, मी घालतो. दिसतोय का मी? पक नीट दिसतोय? बोट काढ तुझी इथनं. मी दिसतोय का सगळा?
हम्म.
तर मित्रांनो, तुम्हाला जॅकेट घालून दाखवतो. जॅकेट लय जड आहे, तसं हेवी म्हणजे हलकं नाहीये, म्हणजे वजनात लय जड आहे. दिसतोय का मी?
हम्म.
डोकं दिसतंय का माझं?
हा.
अशा प्रकारे बारीक वाटतंय का मापात आहे?
मापत आहे.
मापात आहे. तर मित्रांनो पाहू शकताय अशा प्रकारचे. तर तुम्हाला कसं वाटलं, मापात आहे का बारीक होतंय ते कमेंट करून नक्की सांगा. काय वाटतंय तो यश, मापात आहे का बारीक आहे?
बाईक
बारीक आहे का? का कशावर
जडते बाया पुरत नाही म्हणून
छोट आहे का? बाहेर पुरत नाही का?
पायाला.
तर अशा प्रकारचं आहे. आणि हा एक टी शर्ट आहे. हम्म, आणि हा एक टी शर्ट आहे, असे म्हणजे भेटले. आणि हे एक हेल्मेट आहे. बेसिकली हे हेल्मेट आहे, हे काल वापरलं मी. हेल्मेट काय कामाचं नाही आहे, एवढं भारी हेल्मेट आहे, पण साईज बारकी दिली त्यांनी. पण मला एक साईज मोठी पाहिजे. असं डोकं नाही वे दाबून राहिलं का वाटतंय, म्हणजे पार मला जाम झालं का वाटतंय. त्यामुळे मी हे हेल्मेट घेऊन जायचं कॅन्सलच करेल. पण एकदम लुकला हेल्मेट होतं. कर यश,
असं असलंच खिसा आहे माझा.
तुला पण असला की सगळे दोन आहेत का?
दोन आहे.
ठेवू, चल सगळं बॅगमध्ये टाक त्या बॉक्समध्ये. तर काल आपण जी पुण्याला जाऊन माईक आणला होता, माईक काल उशीर झाला होता म्हणून त्या व्हिडिओमध्ये तर काही दाखवलं नाही. तर ह्याची अनबॉक्सिंग ही सकाळीच केली आशिष भाई यांनी, तर त्यामुळे त्याचा कागद बिगद काढलेला आहे. <coughs> अशा प्रकारचा बॉक्स आहे. बॉक्समध्ये काय काय आहे पहिलं दाखवू आपण. तर अशा प्रकारचं एक खोकं येते, त्यामध्ये ही एक माईकची केस येते, त्यामध्ये दोन माईक आहे आणि एक रिसिव्हर आहे, अशा प्रकारचं आहे. आणि त्यानंतर ना ह्याला बघा, हे डायरेक्ट अख्खं ह्याला हे हे चार्जिंगला लावायचं डबडं, मग त्यांनीच ऑटोमॅटिक माईक चार्ज होणार आहेत. <coughs> आपलं वायरलेस हेडफोन असतात तसं. हे माझी मांडीच लय दुखती का रे यश, जे ही केल्यापासून. थांब, अजून अजून सामान येतात या ह्यात. अजून एक हे बॉक्स आहे. बॉक्समध्ये वायरी दिले असतील बहुतेक असं मला वाटतंय. काय काय बॉक्समध्ये तर एक तर गोप्रो कनेक्ट करण्यासाठीची वायर आहे, हे इथं ठेवूया आपण. थांब थांब थांब. ओके, ही एक सी टू सी पिन आहे मोबाईलला कनेक्ट करण्यासाठी. हे दोन आपले कॉलर ही आहेत लावायचे चिमटे. त्यानंतर ना एक त्याची चार्जिंग केबल आहे सी टाईप कॉड. अजून काय येतं ह्याच्यात अजून? आणि हे हे त्याच्या जे माईक आहे त्याच्यातला व्हॉइस कॅन्सलेशन साठीचे ते कापूस आहे. अजून आहे ह्याच्यात काय काही दोन वस्तू. अजून एक ह्याचा कॅप कापूस आहे आणि एक आयफोन साठीची केबल आहे. तर पहिलं हे बॉक्स ओपन करूया. हा येस, हे बॉक्स ओपन केला तर तुम्हाला पहिला एक माईक भेटतोय, त्यानंतर ना दुसरा एक माईक भेटतोय, असे दोन माईक भेटतात. आणि त्यानंतर ना हा आपल्याला रिसिव्हर भेटतोय. तर रिसिव्हर आपण खास तर गोप्रो लावण्यासाठी घेतलाय. तर गोप्रो कुठे गेला आपला गोप्रो? हा आपला गोप्रो कॅमेरा आहे. तर गोप्रो कॅमेराला नाही वे डायरेक्ट कुठलाच माईक बसत नाहीये, त्यासाठी त्याला नाही वे हे जवळपास एक जॅक घ्यायला लागतो, हा माईक जॅक. तर हा माईक जॅक असला तर त्याला माईक कनेक्ट होतो. तर पाहूया आपण कसं होतंय.
थांब यश, यशो थांब. तर पहिलं माईक जॅक लावून घेऊया. इथं पाहू शकता, इथं एक चार्जिंगचं स्लॉट असतं, त्यात माईक जॅक लावायचा आणि अशा प्रकारे ठेवायचं. आणि ही कुठे गेली केबल? ही केबल ह्याला लावायची आणि हा रिसिव्हर आहे, तर रिसिव्हरला एक केबल लावायची. थांब यश. आणि आपण आता यशकडे एक माईक देऊया आणि यश जाईल आणि बोलल. यश जा, जा तिकडे जाऊन बोल, लांब जाऊन. दरी घेऊन जा हातात आणि ह्याच्यात धरून बोलायचं. त्यात नको चिव लव चिबुक नको काढू. हा, जा लांब जा, लांब जा, लांब जा, तुळशीपाशी जा आणि बोल. बोल, हा बोल, काय बी बोल. पप्पाला बोल, फोन कर पप्पाला. हा बोल अजून. मी कसं बोलतो हर हर महादेव म्हण. तर बघूया कसा आलाय आवाज. तर आदित्य ये जवळ. यश म्हणतोय आपण लडाखला चाललोय.
लडाखला? अयो.
थांब थांब थांब.
कुठे शिकत?
आला की आवाज? चालतोय ना माईक? तर मित्रांनो, तर ह्याची रेंज रेंज चेक करू, रेंज रेंज चेक करू. तर जा आता काय कर माहिती का अं, मित्रांनो, आता ह्याची रेंज चेक करू आपण. तर जा त्या नारळाच्या झाडापाशी जाऊन बोल. थांब, तुला आपण लावून देऊ, याला माईक लावून देऊ आपण डायरेक्ट शर्टला. ह्याला कसं आहे, मॅग्नेट आहे, तर तुम्ही पाहू शकता. हे फक्त पाठीमागचं काढायचं आणि अं, थांब, ह्याच्या असं शर्टच्या आत न लावायचं आणि इकडून बाहेर न लावायचं, असं मॅग्नेट आहे. तर जा तिथं जा आणि तिकडं बोल, त्या नारळाच्या झाडापाशी जाऊन बोल. अं, काय पण बोल. जा जा जा, क- नाही काय करत करत. तर मी- मित्रांनो, एक एक माईक माझ्याकडे आहे, त्यामुळं आवाज चांगला येतोय.
आलं का?
अं, दुसरा यशकडे लावलेला आहे मी.
येऊ का तुझ्या बरोबर मग?
तर यश तिथं जाऊन बोल.
आता कॅमेरा ऑन करतो मी दोन मिनिटं.
आमच्या चालू करूया. बोल.
थांब थांब बोल,
हा मित्रांनो, आता आपण कुठे चाललाय काका?
बस बस बोल, यश बोल. थांब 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 थांब, चालू करूया, बोल.
काय चाललाय? चला हे चला.
अजून बोल की,
अजून बोल की,
हं?
अजून बोल.
अजून बोल.
हा मित्रांनो, आता आपण आजी इथं काम करते, इथं कमी उघडते, इथं काका बसलाय
आपल्या
आपल्या गाडीपाशी जा,
काय करलाय.
गाडीपाशी, गाडीपाशी, गाडीचं नाव सांग.
गाडीपाशी, गाडीचं नाव सांग.
हा मित्रांनो, आता आपण कुठे चाललाय काका? काका कुठे चालला बघा, चला.
ये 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 बस.
ये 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 बस. तर मित्रांनो यश येतोय आता इतक्या लांब ना, तर कशा प्रकारे रेकॉर्ड झालंय तुम्हाला दाखवतो मी. बंद करतो तोपर्यंत. बघ आलाय गावात आता यशचा इतक्या लांब ना. चालतंय का आदित्य, वर्किंग होतंय का?
हा मित्रांनो, आता आपण कुठे चाललाय काका? काय चाललाय?
हा, आला आला आलाय ना, होतंय ना काम? हा आजी इथं काम करते, त्याचा आवाज पण येत नव्हता आपल्याला.
चांगला आवाज येतोय का पिल्ल्याचा. बाई आले मी लगेच आले.
तर मित्रांनो एकदम बेस्ट वर्किंग होतंय. आम्ही आता हे गोप्रोला लावून चेक केलं, तर आता आपण हे नाही वे मोबाईलला लावून चेक करू, मोबाईल मध्ये कसं जॉईन करायचं. तर पॉज करा आदित्य, थोडा व्हिडिओ पाहिला लागला आम्हाला.
चालू चालू.
लागतंय ते. किती झालं तुझा पैसे?
दहा.
बाद झाला दहा, आता चल सुटायला जायचंय तो.
वीस झालं नाही.
मग मी कशाला तर चल, मला द्यायचाच नाही मग तुला, चल जा. हा
काय करायचं सुप्याला? व्हिडिओ काढायचा आहे
चल.
बंद.
अजून पण आपलं काय राहिलं त्यातलं?
चालू चालू
हो.
काका, चालू चालू की
हम्म.
काय हळून होत,
पड.
हळून उलट हा म्हण उलट झालं, हळून उलटे झालं की.
हा मित्रांनो, आता आपण कुठे चाललोय? इथं इथं माईक आणलाय काका, दाखव.
का ते कॅमेऱ्यात तर दिसतंय का तुझ्या?
हा?
त्या कॉन्फिडन्स यायला लागला आहे तसा. आज तुझ्या तर जास्त कॉन्फिडन्स आहे त्याला. ते बंद कर कॅमेरा अगोदर. काय यार, माईक पाहिजे ना मग, कसं कनेक्ट करायचा?
माईक माईक
उलटा ह्याला दाखव.
हा
त्याला पलीकडच्याला. हा,
बघा इथं बघा, माईक कसं आहे?
मस्त आहे का? मस्त आहे का विचार होता मित्रांना.
हा
मित्रांनो, तर आता यशला लावलाय एक माईक, तर वर्क होतोय का बघूया. थांब रे, हा जा, बोल आता, बस बोल तिथनच बोल की. घेऊन जा.
हा कशी जावा?
हा जा जा जा, बोल, पाडू नको फक्त ते. आता माईक
कुठे माईक आणलाय काकांना दाखवू का?
अजून बोल.
हा मित्रांनो, आता काकाने माईक आणलाय तर बाजली कुठे? आजी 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 बघ माईक आणलाय, बोला ना.
ए इकडे ये, बस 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 झालं, ये. आता काढू आपण एक. मित्रांनो, तर फायनली आता मोबाईलला माईक कनेक्ट केलाय, तर बघूया आता आम्ही उलट चाललोय, येतोय का आवाज बघूया. यश बोल काय ते.
हा मित्रांनो, माईक आणलाय इथं चला.
तर आता आम्ही ये आदित्य ये जरा आई पशी जाऊ आपण, इकडे ये चप्पल. तर मित्रांनो चला जाऊया.
आजी
आमची आई आणि आजी काय करते, खूप दिवसानंतर ऊन पडलंय आता आणि आम्ही बाजरी खुडून आणलेले तीन चार दिवस झाले तरी अं, अं, हे नाहीये.
आजी आजी बघ माईक आणलाय, माईक हा बोलायचं.
तर यश आणि आजीचं काय कॉन्व्हर्सेशन चाललंय, काय म्हणते आजी?
हा काय माईक आणलाय?
जा आजी पशी,
हो माईक आणलाय.
म्हातारी पशी जा, चप्पल काढून जा, नाही खाजवल तुला, नाही नको जाऊ आपलं, ये इकडं.
चला. गांधी येते आणि
थांबा थांबा थांब, मी जातो. काय म्हणते आई?
आई म्हणते हिट का.
म्हण
माझ्या पैसे मी चांगली.
तुझा आवाज जाणार.
थोडा येडा आहे येडा.
येडा आहे मी.
काका
बस सोनिया.
नाही आणलाय.
सगळी वाट पडत्यात पण मी महाराज मला महाराज.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता बघूया चेक करून मग कसा आलाय आवाज. बंद कर. मित्रांनो तर माईक एकदम भारी प्रकारे वर्क करत आहे, फक्त त्याला ते वरती कापूस असतो ना तो घालाय पाहिजे, त्यामुळं नॉईस कॅन्सलेशन होतं, वाऱ्याचा बिऱ्याचा आवाज कमी होतो. तर अशा प्रकारे मोबाईलला पण चालतोय माईक आणि कॅमेऱ्याला पण चालतोय. आमचा यश एकदम भारी व्हिडिओमध्ये बोलतो. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. तर चला पाहूया, यशने ऑलरेडी माईक लावून उभा आहे.
माझं आज गगन माईक आणलाय. बघा माईक.
बस चार्ज. मित्रांनो तर अशा प्रकारे आणि ह्या बॉक्सलाच आपण चार्जिंगला लावू शकतोय. अशा प्रकारचा बॉक्स आहे, तर अशा प्रकारचा बॉक्स आहे, तर आपण ह्याला चार्जिंगला लावू शकतोय. आणि ह्याच्यात किती पर्सेंट चार्जिंग आहे ते पण आपल्याला कळतंय. तर तुम्हाला एक दाखवतो. आदित्य धर रे कॅमेरा धर. तर आता इथं बघा किती पर्सेंट चार्जिंग आहे ते दिसेल. एक त्यासाठी एक कुठला पण वस्तू हलवायला लागेल ह्यातनं, अशी काढायची आणि परत लावली आणि हे बॉक्स लावला तर दिसतं एक्क्याण्णव पर्सेंट चार्जिंग आहे बॉक्स. तुम्हाला जर हे काय पण चार्जिंग लावायचं असलं तर तुम्ही डायरेक्ट इथं सी टाईपचं चार्जिंग लावायचं आणि हा माईक ऑटोमॅटिक चार्जिंग होतो. अशा प्रकारची गोष्ट आहे. चला मित्रांनो आता माईकसाठी एवढंच. माईकवर एक रील काढणार आहे मी चांगली, तर ती तुम्हाला आज पाहायला भेटेल नाही तर उद्या पाहायला भेटेल. बघूया कधी पाहायला भेटती. ह्याच्यात धरून बोलायचं तर नको चिव लवची मुख नको काढू. हा जा लांब जा लांब जा लांब जा, तुळशी पशी जा बोल
कुठे बघायचं?
बोल. हा बोल, काय बी बोल, पप्पाला बोल, फोन कर पप्पाला. हा
हा मित्रांनो, आज आपण कुठे झालं ते तेव्हा.
बोल अजून. मी कसं बोलतो हर हर महादेव म्हण.
हा माझा मित्रांनो, आज आपण हा लय दाग दागला चाललाय.
तर बघूया कसा आलाय आवाज. तर आदित्य मित्रांनो तर आता सुप्याला निघालोय. तर बेसिकली काय झालं, दोन जण आज तर मी काही जाणार नव्हतो, आज घरीच मला व्हिडिओ वगैरे एडिट करायचे होते, हे करायचं होतं, पण आज चाललोय कारण दोन जण भेटायला आलेत तेव्हा चाललोय, आपली गाडी घेतोय. आणि मेन तर गाडी घरी लाईट पण नाहीये, तर चार्जिंग करायला चाललोय. ओके, सुप्याला लाईट आहे. मित्रांनो तर घरनं आता सुप्याला आलोय आणि सुप्याला तुम्हाला म्हणलं का नाही एक दोन जण भेटायला आले, तर हे आपले दादा आहे, तर हा भेटायला आलाय आपल्याला. तर हा आता जस्ट बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा पूर्ण करून, म्हणजे पूर्ण नाही झाली त्याची, अकरा ज्योतिर्लिंग झालेत, त्याचं बाराव्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन बाकी. तर ह्या प्लॅटिना ह्या गाडीवर तो फिरत आहे.
बारा ज्योतिर्लिंग म्हणजे कंप्लीट झालंय त्याचा आज लास्ट दिवस. उद्या घरी
आज संभाजीनगरचं राहिलंय घृष्णेश्वर. मी अभिजित महाराज दाते म्हणून अकाउंट आहे आपलं, इन्स्टाला आहे आणि यूट्यूबला आहे.
उद्या
रोजचे डेली ब्लॉग वगैरे वगैरे सगळं टाकत चाललोय मी. आणि कोल्हापूरहून आज इकडं संभाजीनगरला जात असताना नगर मार्गे रूट दाखवलं गुगल मॅपने आणि तो पण सुप्यावरून दाखवलं. मग म्हणलं देवाच्याच मनात आहे की म्हणलं दादांची भेट घालून द्यायची, तर मग म्हणलं आपण तरी कशाला माघार घ्यायची, म्हणलं चला आता जाऊन दादांचं पहिले इथं आलो आणि इथं येऊन विचारायची गरज पडली नाही. एवढं भव्यदिव्य असं गॅरेज आहे इथं हिरोचं. आणि बाहेरच बोर्ड वगैरे वाचून स्वप्नील देवडे वगैरे हे सगळं बघितलं मी आणि लगेच आत येऊन फक्त विचारलंच तर दादा फक्त घरी गेले होते, तर कॉल केला दादाला, दादा म्हणले एक दहा मिनिटात आलो. दादा दहा मिनिटात आले आणि भेट वगैरे झाली. आनंद वाटला की आपण जी ट्रिप करतोय त्या ट्रिपचं जे आपण म्हणजे जे मार्गदर्शन किंवा त्याचा कुठेतरी विचार आधी ज्यांनी केलाय आणि ज्यांनी ते कंप्लीट केलंय स्वप्न त्यांच्याशीच डायरेक्ट आपली भेट झाली आहे. आणि बाकी काय करा
चला, तुम्हाला भेटून चांगलं वाटलं. हे युट्यूबला टाकणार मी.
युट्यूबला का? हा हा,
हा, युट्यूबला टाकणार. तर मित्रांनो गाडी बघा, प्लॅटिना आहे, नवीनच घेतली होती का जायच्या अगोदर?
पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले का?
हा,
किती किलोमीटर झाले?
ते आता जवळपास दीड हजार दीड लाख किलोमीटर झाले.
दीड लाख किलोमीटर. लय पळावली गाडी मग. हरे मित्रांनो, तर आपल्याला आज भेटायला आलेत अभिजित महाराज दाते आळंदीवरून. तर त्यांची विशेषता म्हणजे आपले व्हिडिओ पाहून त्यांनी प्लॅटिना या गाडीवर, गाडी दाखवू, प्लॅटिना ह्या गाडीवर बारा ज्योतिर्लिंग चार धाम आणि लेह लद्दाख ट्रिप केली. जवळपास वीस राज्यामधनं प्लॅटिना या गाडीवर फिरलेले. तर महाराज तुम्ही काय म्हणताल?
काय नाही दादा, तुमचे व्हिडिओ वगैरे बघून सगळा अनुभव आधीच घेतला ट्रिपच्या आधी आणि मग बाकी फक्त फिरायचंच राहिलं होतं, मग म्हटलं तेवढंच पूर्ण करूयात. आणि खरं तर खूप तुमचे व्हिडिओ वगैरे बघून अनुभव असा बघायला भेटला की काय परिस्थिती समोर येईल त्याआधी त्या परिस्थितीचं सोल्युशन माहित होतं, याच्यामुळे ट्रिपला जास्त काही प्रॉब्लेम्स आले नाही. आणि जे काही बाकी किरकोळ कारकोळ ते तर प्रत्येक ट्रिपमध्ये होतच असतं. आणि विशेष करून तुम्हाला तुमच्या सोलो राईड साठी म्हणजे प्रत्येक जणाचं जे ड्रीम असतं की राईड करायची, पण सोलो राईड करायची प्रत्येकाचं ड्रीम नसतं, ग्रुपने फिरायला सगळ्यांना आवडतं हल्ली.
हा,
पण मी तर म्हणेल जे सोलो राईड करतो तो खरा रायडर, कारण स्वतःचा अनुभव घेतो, स्वतःच प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, स्वतः सगळे प्रॉब्लेमला फेस करतो. आणि तुमच्या या जवळपास तीन चार मला वाटतं चार पाच वर्षापासून तुमची जी सोलो राईडची जर्नी आहे, खरंच मानतो मी तुमच्या जर्नीला.
तर महाराजांना खरंच खरंच म्हणजे प्लॅटिना मी तरी ही हिरोची गाडी घेऊन गेलो होतो, पण प्लॅटिना लेह लद्दाखला गेले होते आणि सगळीकडं. आणि मेन म्हणजे त्यांना म्हणलं प्रॉब्लेम कुठं आले का, म्हणजे प्रॉब्लेम येण्याचा जे जे प्रॉब्लेम येणार त्याचे सगळं सोल्युशन आपल्याकडे होतं. त्यामुळं सगळे म्हणजे मी जसं घेऊन जातो तसेच त्यांनी पण सगळे स्पेअर पार्ट वगैरे घेऊन गेले होते, म्हणून काहीच कुठं अडचण आली नाही. तर धन्यवाद. कसं वाटलं फक्त ते सांगा, फिरून अनुभव कसा वाटला एकट्याने फिरण्याचा?
फिरून फिरून म्हणजे मी तर हा संदेश देईल समाजामध्ये. आज माझ्यासारखे म्हणजे चोवीस पंचवीस तरुण हा आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त होतो, म्हणजे त्याच्या मनावर किती परिणाम होत असेल. पण तोच जर समजा जर महाराष्ट्र झालं, अजून बाकीचे काही राज्य म्हणजे भारत यात्रा जर समजा त्याने जर केली कधी आयुष्यात एकदा तरी, किंवा चार पाच राज्य जरी तो फिरला तरी त्याला असं वाटेल की अरे जगण्यासारखं भरपूर काय काय, आपण तर फक्त एका गोष्टीसाठी अडून राहिलोय. मग ही गोष्ट कळण्यासाठी प्रवास हा खूप महत्वाचा आयुष्यात आणि तो नक्कीच केला पाहिजे, एवढंच सांगेल मी आज.
तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि हे दादा आहे, दादाला पण फॉलो करा. चला
माझं चॅनल आहे युट्यूबला आणि इन्स्टाला आयडी एकच आहे, अभिजित महाराज दाते. तर त्या आयडीला नक्कीच फॉलो करा. आणि मी आता चार धाम बारा ज्योतिर्लिंग करून शेवटचं बारावं ज्योतिर्लिंग करण्यासाठी आता संभाजीनगरला चाललोय सुप्यावरून. तर चला दादा, तुम्हाला भेटून खूप खूप आनंद वाटला.
तुम्हाला भेटून सर चांगलं वाटलं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हा
आणि ते महाकुंभ केलंय, त्याच्यानंतर बारा मल्हार यात्रा.
मित्रांनो, तर हे दादानी प्रयागराज आपण गेलतो तसं प्रयागराजला पण जाऊन आलाय. तर एकदम भारी गाडी, गाडी कुठली असती गाडी मॅटर नाही करत, फक्त माणसात जायची इच्छा पाहिजे, बाकी काय नाही. तर चला तुम्हाला भेटून चांगलं वाटलं.
रामकृष्ण हरी माऊली.
मित्रांनो तर तो भाऊ गेला, आता आला होता भेटायला. तर चला आपल्याला नंबर प्लेटचं करायचे, नंबर प्लेट घेऊन येऊया. मित्रांनो तर आपण परवा दिवशी जे नंबर प्लेटसाठी हे फ्लेक्स बनवले होते छोटे, जे आपण पाठीमागे चिकटवणार आहेत, ते आता रेडी झालेत. कालच सरांनी बनवून ठेवले होते, पण काल मी पुण्याला गेलो होतो म्हणून त्यावेळी काही जमलं नाही आणायला. तर आता झालंय फायनल. तर हे घेऊन आपल्याला नंबर प्लेटला चिकटवायचे त्या, तुम्हाला तिथे गेल्यावर कळेल कशा प्रकारे चिकटवतोय. तर हे मेन म्हणजे काय झालंय आता हे सर, आता ह्याचं काय करायचं आपण?
आपल्याला त्याला स्टिकर स्कॅनर दुसरा टाकू,
हा ओके मित्रांनो, ह्याला आपला साधा लावून ह्याला चिकट टेप लावायला लागेल ना.
हं, करून टाकू नाही, लॅमिनेशन करू त्याला.
ओके, लॅमिनेशन करायचं. ओके, एकला केलं तरी चालेल, एकच बाकी बास आहे, बाकीचं इथे काही गरज नाही.
चल,
तर चला सर, काय म्हणताल तुम्ही?
मी काय तुमच्या प्रवासाला अशा हार्दिक अशा शुभेच्छा देऊ शकतो. तुमचा प्रवास सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा हो. हीच आमच्या भागातील अ, चांगल्या प्रकारे हे उपक्रम राबवत आहेत, त्याबद्दल त्यांना परत एकदा शुभेच्छा.
चला मित्रांनो, आता तुम्हाला हे चिकटवताना दाखवतो. आता पहिलं तर हे प्रॉब्लेम जे स्कॅन होत नाही ना ते सॉल्व्ह करू आणि मग तिथं तुम्हाला डायरेक्ट दुकानात गेल्यावर दाखवतो.
ओके.
इकडच्या मागायचं. मित्रांनो, तर व्हिडिओ काढत होतो एक आणि व्हिडिओ काय काढत होतो, नंबर प्लेट चेंज करायचा. आणि इथं काय झालंय, हे नटच खुडला एक, तर तो नट खुडला. आता काढायचा कसा, काढायचा कसा, काढायचा कसा. फायनली निघला. आता निघला नंतर ना मला कळलं की भाऊ तुम्हाला दाखवलं पाहिजे. लय स्ट्रगल केलंय काढायला याला. हम्म. ओके ओके. मित्रांनो, तर फायनली घरी आ- आलोय आता. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. नंबर प्लेट बसवल्यानंतर मी काही व्हिडिओ नाही काढला. तर आता अ, घरी आलोय आणि संध्याकाळ झाली आणि मॅच चालू आहे इंडिया पाकिस्तान फायनल एशिया कपचा. <coughs> तर चला फॉलो करा. अ, उद्यापासून रोज सकाळी आठ वाजता व्हिडिओ नक्की येणार. चला बाय बाय आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब, कारण आपली लवकरच नवीन ट्रिप चालू होती.